नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, संदीप प्याज बायो ऑरगॅनिकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. डिसेंबर महिन्यामध्ये ह्या वेळेस बघा आता वातावरण जरा बदललेलं आहे. दुपारचं ऊन आहे, संध्याकाळी थंडी पडत आहे. त्या वातावरणामध्ये काय होतं की धुक्याचं प्रमाण देखील वाढतंय. आता धुक्याचं प्रमाण पडल्यावरती आपण ज्या क्षेत्रामध्ये रोपवाटिका निवडत असतो, आता रोपवाटिकेचं कसं असतं की रोपवाटिकेमध्ये गर्दीचं प्रमाण जास्त असतं. म्हणजे आपण पुनर्लागवणीसाठी जे क्षेत्र तयार करतो रोपवाटिकेत ते कमीत कमी 4 ते 5 गुंठे असतं. त्याच्यामध्ये काय होतं, गर्दी असल्यामुळं जे धुक्यामार्फत जो चिकट द्रव पडतो कांदा पातीवरती, त्याच्यामुळे कांद्यामध्ये काय होतं की करपा येण्याचं प्रमाण जास्त वाढत राहतं. याच्यामध्ये शेतकरी वर्गाने सर्वात महत्त्वाचा उपाययोजना काय करायच्या, तर शेतकऱ्यांकडे तुषार सिंचन संच उपलब्ध असतो बघा. तर असा तुम्हाला दाखवतो की तुषार सिंचनच्या माध्यमातून तुम्ही धुकं संपताच, म्हणजे धुकं संपायला लागलं की फक्त 5 मिनिटं तुषार सिंचन संच हा चालू करायचा. तो कशासाठी, तर धुक्याच्या माध्यमातून पडणारा जो चिकट द्रव आहे पातीवरती पडणारा धुवून जातो आणि त्याच्यामुळे करपा येण्याचं प्रमाण इथं शून्य होऊन जातं. शेतकऱ्यांकडे तुषार सिंचनचा संच नसेल तर त्यांनी काय करायचं की बॅटरी पंपामध्ये फक्त मोकळं पाणी भरायचं आणि त्या पंपाच्या माध्यमातून म्हणजे बॅटरी पंपाच्या माध्यमातून फक्त मोकळं पाणी आपल्या रोपवाटिकेवरती फवारून घ्यायचं. त्याने देखील आपण तो चिकट द्रव धुवून घालू शकतो. दुसरा पर्याय पुढे गेल्यावरती आता बघा, ही पूर्व दिशा आहे, ही पश्चिम दिशा आहे. पश्चिम दिशेला तुम्ही, आपण त्याला म्हणतो गोवऱ्या, म्हणजे शेणी आपण म्हणतो, की शेणी त्या पश्चिम दिशेला पेटवायच्या. त्याच्यामुळे काय होतं की एक धुक्यावरती एक धुराचा लेअर तयार होतो आणि तो चिकट द्रव तुमच्या पातीवरती न पडता तो वरती थांबतो, म्हणजे आपल्या ह्याचा सुरक्षा कवच तयार होतं. अशा माध्यमातून तुम्ही ह्या उपाययोजना करू शकता. पुढे गेल्यावरती एक मेनकोझेब हे बुरशीनाशक आहे, याची फवारणी तुम्ही धुकं संपल्यानंतर एक कमीत कमी 2 तासानंतर आपल्या रोपवाटिकेवरती करणं गरजेचं आहे. ह्या उपाययोजना केल्यावरती कांदा पिकावरती कुठल्याही प्रकारचा करपा, आता तुम्ही जे म्हणतो की बाबा रोपवाटिका अशी खाली बसते बघा बऱ्याच ठिकाणी, तर तो बसण्याचा धोका इथं संपतो. धन्यवाद.